Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणात आरोपी हगवणे कुटुंबाचे वकील vipul dushing हे फक्त चारित्र्य संपन्न असलेल्या लोकांच्याच केस लढतात. म्हणजे चारित्र्य संपन्न कुटुंब म्हणजे हगवणे कुटुंब. हे ऐकून जरा शॉक बसला ना, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या हगवणे कुटुंबाची जी केस लढताय ते vipul dushing यांचे कारनामे ऐकले ना तुमचा माथा गरम झाल्याशिवाय राहणार नाही. हे असे वकील आहेत जे फक्त चारित्र्यवान लोकांच्या, चारित्र्य संपन्न लोकांच्याच केस घेतात. त्यापैकी एक चारित्र्य संपन्न कुटुंब म्हणजे हगवणे कुटुंब. कोर्टामध्ये हगवणेंच्या बचावासाठी जो युक्तिवाद केला गेला त्यामध्ये त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभे केले, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. नवऱ्याने दोन चार कानाखाली मारल्या तर ते डोमेस्टिक व्हायलन्स ठरत नाही. वैष्णवीची स्वतःला संपवण्याची प्रवृत्ती होती, तिच्या मृत्यूला तीच जबाबदार आहे, त्यांनी हे माध्यमांच्या समोर अगदी ठणकावून सांगितलं. त्यामुळे एका चारित्र्य संपन्न कुटुंबाच्या बचावासाठी म्हणजे हगवणे कुटुंब vipul dushing हे कोट्यावधी पैसे घेऊन लढताय असंच म्हणावं लागेल. पण त्यांची ही अशी पहिलीच केस नाही. त्यांनी पुण्यातल्या कुख्यात गुंड गजा मारणे याचीही केस घेतली होती. सैफ अली खानला घरामध्ये घुसून चाकू भोसकणाऱ्या शरीफुल इस्लामला जामीन मिळवून देण्यासाठी सुद्धा दुशिंग महाशय यांनी प्रयत्न केले. शिरूरमधला शिक्षक अनिल शेळके ज्याच्यावरती तीस शाळकरी मुलींच्या लैंगिक शोषणाचा आरोप होता, पोक्सोचा गुन्हा दाखल असूनही त्या मुलींना न्याय देण्याऐवजी त्या नीच शिक्षकासाठी ते लढले. हे सगळं ऐकून मन सुन्न होतं ना. या साहेबांनी आजपर्यंत ज्या केसेस लढलेल्या आहेत ती माणसं काय सगळी चारित्र्य संपन्न आहेत का, तर अजिबात नाही. ॲडव्होकेट दुशिंग यांनी आतापर्यंत वादग्रस्त लढलेल्या केसेस कोणत्या आहेत, तर vipul dushing नेमके आहेत तरी कोण, त्याचविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. जेव्हा वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा तिचे वडील कसपटे यांनी पुणे बार असोसिएशनला विनंती केली होती की माझ्या मुलीचा ज्या प्रकारे छळ झालाय ते बघता कोणीही हगवणेंचं वकीलपत्र घेऊ नका. पण तरीही vipul dushing साहेबांनी हगवणे कुटुंबाची केस घेतली, कारण vipul dushing यांचा आजपर्यंतचा जो इतिहास आहे तो पाहिला तर ते गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींच्या बाजूने कायम लढतात असं दिसतंय. इतकंच नाही तर vipul dushing यांच्यावर देखील एका गुन्ह्याची नोंद आहे. दोन हजार बावीस मध्ये ते अशाच एका आरोपीची केस लढत होते, तेव्हा सुनावणीच्या तारखेवरून वाद झाला आणि त्यामुळे त्यांनी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांना मारहाण केल्याचा आरोप आहे. दुशिंग आणि अन्य दोन वकिलांनी ही मारहाण केली होती असा आरोप देखील करण्यात आला होता. या प्रकरणामध्ये वडगाव मावळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या साहेबाचा त्याच्या कामाचा इतिहास बघू. मागील काही दिवसापूर्वी सैफ अली खान त्याच्या घरामध्ये घुसून एका व्यक्तीने सैफ अली खानवरती हल्ला केला होता. त्याच्या पाठीमध्ये चाकू भुसकावण्यात आला होता. या प्रकरणामध्ये आरोपी शरीफुल इस्लाम याला पोलिसांनी अटक केली होती.
त्या शरीफची केसही वकील विपुल दुशिंग यांनी घेतली होती. शरीफला सैफ अली खान फसवत आहे असा युक्तिवाद करत त्या प्रकरणामध्ये अटकेची लेखी माहिती आरोपीला दिली नाही, त्यामुळे ही अटक बेकायदेशीर ठरत असल्याचा युक्तिवाद त्यांनी कोर्टामध्ये केला होता. पण कोर्टात शरीफला जामीन नाकारला होता. तर दुसरी केस पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याचं वकीलपत्र सुद्धा दुशिंग यांनीच घेतलेलं आहे. हे पण दोन हजार एकवीस सालचं प्रकरण आहे. गजा मारणे हा तळोजा जेलमधून बाहेर आला आणि तेव्हा त्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. पाचशे गाड्यांचा ताफा निघाला होता आणि एका गुंडाचं अशा पद्धतीने जल्लोष बघून पोलिसांवरती त्या काळी खूप टीका झाली. या प्रकरणात सहा एफ आय आर दाखल झाल्या. त्यावेळी गजा मारणेची केस विपुल दुशिंग यांनीच लढवली होती. तिसरी केस ही तर vaishnavi hagawane प्रकरणासारखीच आहे. पुण्यातील ही हाय प्रोफाईल केस होती. पुण्यातले उद्योजक आणि काँग्रेसचे नेते गणेश गायकवाड आणि त्यांचे वडील नाना गायकवाड या पिता पुत्राला अटक झालेली होती. दोन हजार एकवीस सालचं हे प्रकरण आहे. गणेश गायकवाडवरती पत्नीला मारहाण करणं, सिगारेटचे चटके देणं, तिचा छळ करणं असे अनेक आरोप आहेत. विशेष म्हणजे यामध्ये सुनेचा छळ करण्यामध्ये नाना गायकवाड हे सुद्धा पुढे होते. सध्या ही बापलेकांची जोडी जेलमध्ये हवा खात आहे, पण यांना या प्रकरणात वाचवण्यासाठी यांचं वकीलपत्र सुद्धा वकील विपुल दुशिंग यांनी घेतलेलं होतं. त्यानंतरचं प्रकरण पुण्यामधीलच आहे. पुण्यातल्या शिरूर तालुक्यामधलं जिल्हा परिषदचा अनिल शेळके हा शिक्षक आहे. त्याच्यावरती तीस शाळकरी मुलींच्या लैंगिक शोषणाचा गुन्हा होता. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होऊनही विपुल दुशिंगच्या युक्तिवादाने तो सुटला होता. त्यावेळी कायदेशीर बाबींचं कारण देण्यात आलं होतं. आता पुढचं एक प्रकरण आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मधलं रवी मल्लेश बोरा याला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली. रवी बोराचा इतिहास हा खूप काळा आहे. त्याची सुटका होणार नाही असं सगळ्यांनाच वाटत होतं, पण एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्याला जामीन मंजूर झाला. याचं वकीलपत्र सुद्धा दुशिंग यांनीच घेतलेलं होतं. पण मंडळी, ज्यांच्यावरती अन्याय झाला त्यांचा वकील त्याला न्याय देण्याचं काम करतो आणि जो आरोपी आहे त्याचा वकील त्याला वाचवण्याचे काम करतो. तो त्यांचा व्यवसाय आहे. आता vaishnavi hagawane प्रकरणामध्ये युक्तिवाद करणं, हगवणेंचा बचाव करणं हे सुद्धा त्यांचं काम आहे. ते त्यांनी अगदी प्रामाणिकपणे करावं, पण माध्यमामध्ये बोलताना थोडं तरी तारतम्य बाळगावं. तुम्ही ज्या केसेस लढता लढा, तुमचा तो संवैधानिक अधिकार आहे. शेवटी लोकांना माहीत आहे कोण चारित्र्य संपन्न आहे कोण नाही. पण माध्यमासमोर लाखो पैसे घेऊन वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत असाल, तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभे करत असाल तर त्याचे समाजावर खूप वाईट परिणाम होतील. भविष्यात अशीच एखादी घटना घडू नये, पण घडलीच तर लोक तुमच्या अशा बोलण्याने कदाचित न्याय मागायला नक्कीच विचार करतील. तसेच हे साहेब काय म्हटले होते, नवऱ्याने बायकोच्या चार पाच कानाखाली मारल्या तर काय झालं? शिवाय हे वक्तव्य कोर्टात न बोलता माध्यमासमोर बोललेत. तुम्ही कौटुंबिक हिंसेचं, पतीनं पत्नीला मारण्याचं लायसन देऊ पाहताय का?
यामुळे समाजामध्ये नेमका काय संदेश जातो याचा विचार केलाय का? संवेदनशील प्रकरणामध्ये एक वकील म्हणून तुमची जबाबदारी आहे. पण मंडळी, या सर्व विषयावरून विपुल दुशिंग यांचे वैष्णवीबद्दल वक्तव्य करणं योग्य आहे का? तसेच संवेदनशील प्रकरणामध्ये आरोपींना वाचवणे विपुल दुशिंग यांचं काम योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आपला vedh dot com हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.